औरंगजेबाचा स्टेटस ठेवणाऱ्यांना पोलिसांचा दणका सध्या राज्यभरात औरंगजेबाच्या मुद्द्यावरून प्रकरण दरम्यान एक धक्कादायक बातमी समोर आली आहे अक्कलकोट मध्ये औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्या चौदा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आले अक्कलकोट तालुक्यातील मैंदरगी गावामध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवणाऱ्या चौदा व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय अकल से आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेत औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्यांच्या विरोधात कारवाईच्या मागणीनंतर सोलापूर ग्रामीण पोलीस ॲक्शन मोडवर आलेलं आहे मैदर्की गावातील चौदा जणांच्या विरोधात तर तालुक्यातील एका व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्याचं प्रमाण वाढत असल्याची खंत आमदार कल्याण शेट्टी यांनी अलीकडेच विधानसभेत व्यक्त केली होती सामाजिक सलोखा बिघडवला जात असल्याचा ठपका ठेवत पोलिसांनी ही कारवाई केली आहे यापुढे अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्यांच्या विरोधात आणखी कारवाई करणार असल्याचा इशारा सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून देण्यात आला आहे